हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवार या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी bhogi हा सण आपण साजरा करत असतो. मकर संक्रांत हा एकूण 3 दिवसांचा सण असतो. पहिल्या दिवशी bhogi साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत ही साजरी केली जाते. मकर संक्रांत हा नवीन वर्षातला पहिलाच सण असतो आणि त्यामुळे या सणाला खूप महत्त्व दिलं जातं. योगायोगाने यावर्षी भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. जेव्हा सूर्य हा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर सूर्याच्या मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम मास म्हणून ओळखला जातो. तसेच असं म्हटलं जातं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते आणि आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्म हे संपून जातात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात सुद्धा या दिवसापासून होत असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारं सुद्धा उघडले जातात आणि म्हणूनच केलेलं पुण्य, दान आणि उपाय यांचं खूप अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या भोगीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, दर महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी bhogi सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर या भोगीच्या दिवशी सूर्यदेवांची आपल्याला आणि पितरांची पूजाही करायची असते. भोगीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचं पूजन करतो, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा आणि उपाय उपासना केल्यामुळे आपल्या घराकडे ती आकर्षित होत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजेच फक्त पैसा असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं हे गरजेचं असतं. तर असं सर्व वातावरण घरामध्ये असेल तर याला लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आणि गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी न चुकता काही गोष्टी मी सांगणार आहे, तर त्या तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. तर उद्या bhogi आहे, शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे आणि त्यामुळे आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे, कारण या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान हे केलं जातं. म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं फुलाच्या पाकळ्या, पांढरे तीळ टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य हे अवश्य द्यायचं आहे, म्हणजे सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जर या दिवशी आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरातील एका व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केलं तरीही चालेल किंवा घरातील ज्या व्यक्तींना शक्य होईल त्या व्यक्तींनी अवश्य उद्या सूर्यदेवांना जल हे अर्पण नक्की करायचं आहे. उद्याच नाही तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा हे जल अवश्य अर्पण करावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे, कारण bhogi जी असते तर ती आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील वाईट भोग दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, जेव्हा तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहात तर हा दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि घराचा मुख्य दरवाजा उघडला की लगेचच पाणी तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि घराच्या बाहेर थोडं थोडं शिंपडायचं आहे. अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे, जास्त शिंपडण्याची गरज नाहीये. तर पहा, रात्रभर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अलक्ष्मी नकारात्मकता, दारिद्र्य हे आलेलं असतं, तर हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये ते प्रवेश करत नाही, आपल्या घरापासून ते दूर जातं. तर त्यामुळे असं हळदीचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य उंबरठा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. घराच्या बाहेर सुद्धा थोडंसं तुम्हाला पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर शक्य असेल तर अवश्य रांगोळी काढा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला मुख्य उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा जे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेल वापरता ते सुद्धा घालू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर नेऊन जायचा आहे आणि घराच्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. जेव्हा उजव्या साईडला म्हणजेच कोणती, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर ती उजवी साईड असते, तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. भोगीच्या दिवशी जर तुम्ही असा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतं, कुटुंबाची प्रगती होते. कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानलं जातं आणि म्हणूनच मकर संक्रांतीला तीळ जे आहे तर ते जास्तीत जास्त वापरले जातात. आता हा दिवा तिथे लावल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू हळद पाणी टाकून मिक्स करायचं आहे. त्याने एक स्वस्तिक उंबरठ्याच्या मध्ये तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स तुम्हाला अवश्य काढायच्या आहेत, कारण त्याशिवाय स्वस्तिक हे आपलं पूर्ण होत नाही. कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. जिथे पण स्वस्तिक काढलं जातं तिथे कोणतीही अलक्ष्मी किंवा दरिद्री येत नाही आणि त्या कुटुंबाची प्रगती होत असते. म्हणून कोणताही शुभ कार्य असेल तर तिथे आपण स्वस्तिक हे अवश्य काढत असतो. म्हणून एक स्वस्तिक घराच्या उंबरठ्यावरती मधोमध काढा आणि त्यानंतर एक स्वस्तिक घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. कारण एक स्वस्तिक हे आपल्या देवघराच्या मागच्या साईडला काढायचं आहे, एक स्वस्तिक तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे. कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून आई जगदंबेचाच एक अवतार मानला जातो आणि आई जगदंबा म्हणजेच अन्नपूर्णा माता आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी, घरातून अन्नधान्य हे कधीही वाया जाऊ नये आणि खाल्लेल्या अन्नातनं कोणतीही बाधा आपल्याला होऊ नये यासाठी या दिवशी स्वयंपाकघराची पूजा आपल्याला करायची असते. म्हणून स्वयंपाकघरामध्ये तुम्ही गॅसवरती किंवा गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तर तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर या दिवशी पहा तुळशीची पूजा करण्याला खूप महत्त्वाचं दिलं जातं. तर तिथे सुद्धा तुम्ही एक स्वस्तिक काढा, तुळशीला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करा त्याचबरोबर तुळशीला सुद्धा जल अर्पण करताना त्यामध्ये पांढरे तीळ टाका. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी bhogi जी आहे तर ती साजरी करायची आहे आणि सांगितलेले छोटे छोटे उपाय सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येतील. तुमच्या घरामधले जे काही वाईट भोग अडचणी आहेत तर त्या 100% या उपायांनी दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.